नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. कला संगीताला म्हणते, आई तुझा जावाई काही बदललेला नाही, त्याने हे सर्व नाटक केलं होतं. संगीताला धक्काच बसतो. तर कला म्हणते, माझा ना माझ्यात आणि अद्वैत चांदेकरमध्ये कसलंही नातं निर्माण होणार नाही. त्यानंतर कला घरी आल्यावर अद्वैत तिला म्हणतो रागाने, मला तोंडावर पाडायचं ठरवलं आहेस की काय? तर कला म्हणते, काय रे काय झालं, तू सगळा राग माझ्यावर का काढतोय काढत असतोस? आणि तसंही माझं मूड नाहीये, मला बोलण्यात इंटरेस्टही नाही. म्हणून कला झोपी जाते. इकडे संगीता रॉकेल ओतून घेते, तिच्या हातात काडीपेटीही असते, पेटवून घेत असते. इकडे कला जाग येते, तिला स्वप्न पडत असतं की काय, म्हणून ती देवघरात येते आणि घाबरून म्हणते अंबाबाईला की नक्की असं का घडलं, का काहीतरी विचित्र होणार आहे का, माझ्या मनाला अशी राहून राहून भीती का वाटत आहे? तेव्हा संगीताही इकडे जळलेली काडी आपल्यासमोर धरत असते. तर पुढील भागात ही कलाचं स्वप्न तर नसेल वाईट. धन्यवाद.